नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांच्या या सहा भत्त्यात मोठी वाढ, सरकारी मेमोरेंडम जारी. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येत आहे. जर तुम्ही सरकारी कर्मचारी म्हणून शासकीय सेवेत असाल तर आणि केंद्रीय पेन्शनधारक असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खूपच कामाची ठरणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांचा डी ए पन्नास टक्के झाल्यानंतर इतरही अन्य भत्ते वाढवण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. डी ए सहित सहा प्रकारचे भत्ते वाढवण्याचा निर्णय झाला आहे. याबाबतचे अधिकृत शासकीय परिपत्रक अर्थातच मेमोरेंडम देखील नुकतेच जारी झालेले आहे. केंद्र शासनाच्या कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाने नुकत्याच तीन दिवसापूर्वी अर्थातच दोन एप्रिलला एक अधिकृत मेमोरँडम जारी केलेला आहे. यात केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचे सहा प्रकारचे भत्ते वाढवण्यात आलेले आहेत. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. खरं तर लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वी केंद्रातील मोदी सरकारने जानेवारी ते जून दोन हजार चोवीस या कालावधीचा केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित केला आहे. हा भत्ता चार टक्क्यांनी वाढवण्याचा मोठा निर्णय सरकारने घेतला आहे. यानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता छेचाळीस टक्क्यावरून वाढून आता पन्नास टक्के एवढा झाला आहे. म्हणजे यामध्ये चार टक्क्याची वाढ झालेली आहे. सरकारने महागाई भत्ता तर वाढवलाच आहे, याशिवाय पाच प्रकारचे भत्ते सुद्धा वाढवले आहेत. दरम्यान सरकारी मेमोरेंडमनुसार कोणते सहा भत्ते वाढवले गेले आहेत याविषयी आता सविस्तर जाणून घेऊया. कोणकोणते भत्ते वाढले? महागाई भत्ता. सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा चार टक्क्यांनी वाढला आहे. हा भत्ता छेचाळीस टक्केवरून पन्नास टक्के करण्यात आला आहे. जानेवारी दोन हजार चोवीस पासून हा भत्ता वाढलेला आहे. जोखीम भत्ता. महागाई भत्ता पन्नास टक्का पन्नास टक्के झाल्यानंतर सरकारने जोखीम भत्त्याचे दर सुद्धा सुधारित केले आहेत. सरकारी निवेदनात हा भत्ता सुधारित करण्यात आले असल्याचे म्हटले गेले आहे, पण हा भत्ता जोखमीचे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनाच मिळतो हे लक्षात घेण्यासारखे आहे. याशिवाय या कर्म ज्या कर्मचाऱ्यांच्या कामामुळे आरोग्यावर घातक परिणाम होतो अशा लोकांना हा भत्ता दिला जात असतो. नाईट ड्युटी भत्ता. या भत्त्यातही सुधारणा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. रात्रीची ड्युटी म्हणजे बावीस ते सहा दरम्यान केलेली ड्युटी. या रात्रीच्या ड्युटीच्या दहा मिनिटांसाठी एका तासासमान वजन दिले जाते. नाईट ड्युटी भत्ता पात्रतेसाठी मूळ पगाराची मर्यादा रुपये त्रेचाळीस हजार सहाशे प्रति महिना एवढा ठेवण्यात आला आहे.
हे तीन भत्ते पण वाढलेत. याशिवाय सरकारने ओव्हरटाईम भत्ता, संसद सहाय्यकांना देय असलेला विशेष भत्ता आणि अपंग महिला कर्मचाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या बालसंगोपनासाठीच्या विशेष भत्ता असे तीन प्रकारचे भत्ते सुद्धा वाढवले आहेत, ज्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. धन्यवाद.